मैदान. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, लढत चालू झाली. गाडी क्रमांक अठ्ठावीस पळतोय आणि अठ्ठावीस मध्ये चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? सुंदर अशा गाड्या पळत आहेत, सुंदर अशी लढत चालू आहे. अलीकडे शंभू आहे, मध्ये किशोर आहे आणि त्याच्या पड्याल प्रणव ड्रायव्हर सेंद्रेकर आहेत. अतिशय सुंदर. गाडी क्रमांक अठ्ठावीसचा निकाल, अठ्ठावीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी जय फॅन्स क्लब आटपाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली प्रणव ड्रायव्हरने. बैल मालक आपल्या बैलांची नावं द्या. दादा या ना, बाहेरून या ना.
मगाशी सुंदर गाडी सीमेला पात्र गेली खंड्याची गाडी किशोर ड्रायव्हरनं, त्याबद्दल आकाश घोरपडे शिरडोन यांच्याकडून किशोर ड्रायव्हरला ऑनलाईन पाचशे रुपये बक्षीस आले. किशोर ड्रायव्हर आपलं ऑनलाईन चेक करायचं आहे.
गाडी क्रमांक एकोणतीस लावून घ्या. एक वरती भूतवर्षांना तस.